जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतात जातीव्यवस्थेमुळे निर्माण झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं. जातीभेदासारख्या भीषण समस्येवर भाष्य आणि उघड विरोध करणाऱ्या जगातील मुख्य विद्वानांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव अग्रस्थानी आहे आणि हेच सत्य या नव्या प्रदर्शित झालेल्या चित्रपटातही पाहायला मिळतं. या चित्रपटातील बाबासाहेबांच्या भूमिकेने साऱ्यांचेच लक्ष वेधून घेतलेलं आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून बाबासाहेबांचे कार्यकर्तृत्व थेट हॉलिवूडच्या मोठ्या पडद्यावर पोहोचल्याची सार्वत्रिक चर्चा झालेली आहे. ओरिजिन हा आवा डुवेर्नी लिखित आणि दिग्दर्शित चित्रपट आहे. आवा डुवेर्नी हा त्यांच्या ऑस्कर नामांकित चित्रपट सेल्मासाठी प्रसिद्ध आहेत. लेखिका इसाबेल विल्कर्सन यांनी अनेक वैयक्तिक समस्यांशी झुंज देत Caste: The Origin of Our Discontents हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक लिहिताना वेगवेगळ्या देशातील सामाजिक परिस्थितींचा आढावा घेण्यासाठी केलेला संघर्ष या चित्रपटात अधोरेखित करण्यात आलेला आहे. थोडक्यात ओरिजिन हा चित्रपट लेखिका इसाबेल विल्कर्सन यांचा प्रवास दर्शवतो. या चित्रपटात शाळेच्या बाहेर बसलेला अस्पृश्य भीमा, कोलंबिया विद्यापीठात पुस्तक वाचून फिरत असतानाचा तरुण भीमराव दाखवण्यात आलेला आहे. अडीच तासांच्या या चित्रपटात दिग्दर्शक आवा डुवर्ने यांनी जर्मनीतील ज्यूंचा छळ, अमेरिकेतील वांशिक वर्णभेद आणि भारतातील जातीय अत्याचार यांची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटात मुख्यत्वे वांशिक भेदापेक्षा जातीभेदावर अधिक भर देण्यात आलेला आहे. जर्मनी, अमेरिका आणि भारत यांच्या इतिहासाच्या माध्यमातून जगातील भेदभावाची सार्वत्रिक कारणमीमांसा या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या चित्रपटात गौरव पठानिया यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारलेली आहे. गौरव पठानिया हे व्हर्जिनियातील ईस्टर्न मेनोनाइट विद्यापीठात समाजशास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक आहेत. या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. कधी ते कोलंबिया विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये, कधी न्यूयॉर्कमध्ये, तर कधी ते महाड सत्याग्रहात दिसतात. निर्मात्यांनी बाबासाहेबांना जाती अंतर्गतच लग्न या विषयावरही चर्चा करताना दर्शवलेला आहे. चित्रपटात विल्कर्सन या हार्वर्डचे प्राध्यापक भारतीय विचारवंत डॉक्टर सूरज येंगडे यांना भेटतात. डॉक्टर सूरज येंगडे हे त्यांना जाती व्यवस्थेबद्दल अधिक माहिती देतात. समानतेवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या चित्रपटातील भूमिका नक्कीच प्रभावित करणारी आहे. ओरिजिन हा चित्रपट अमेरिका आणि युनायटेड किंगडम या ठिकाणी प्रदर्शित झाला असून भारतीय प्रदर्शनाच्या तारखा अद्याप जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. या चित्रपटाचे पहिले प्रदर्शन ऐंशीव्या व्हेनिस इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस साली झाले, तर चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झाला. अनेक विख्यात समीक्षकांनी या चित्रपटाची प्रशंसा केलेली आहे. चित्रपटाचे स्वरूप हे डॉक्युमेंटरी किंवा बायोग्राफीसारखे नाही. संपूर्ण चित्रपट प्रेक्षकांना शेवटपर्यंत खेळवून ठेवतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचा आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.